कोणत्याही रिलेशनशिपमध्ये, एस्पेशली रोमॅन्टिक रिलेशनशिप, नवरा बायको असेल, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असेल, सिच्युएशनशिप असेल, इन लिव्हिंग असेल, काही जे काही असेल, ते sorry ला किती महत्व आहे?
खूप महत्व आहे असं मला वाटतं. कारण ते सॉरी म्हणजे ते हे नाही दर्शवत की तुम्ही चुकलाय, ते दर्शवत आहे की you mean a lot to me, की मी चुकले जरी असेल आणि मला जर सॉरी म्हणावं लागलं तरी मी म्हणायला ह्या कारणासाठी तयार आहे की आपलं जे नातं आहे ते जास्त प्रेशस आहे आणि ते जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे सॉरी फॉर that की ती या सिच्युएशन मध्ये मी अशी वागले, तू असा वागलास, ह्या सगळ्यासाठी सॉरी. तर ते जेव्हा आपण म्हणतो, म्हणजे आमच्यामध्ये वाद झाल्यानंतर मला हसूच येतं आणि मग तेही हसतात. त्यामुळे तो इतका म्हणजे असं क्षुल्लक वाटायला लागतो आम्हाला 2 मिनिटांनी की काय ह्यासाठी आपला वाद झाला, you know. तर ते पर्स्पेक्टिव्ह अचानक बदलतं आणि आपण बेस्ट फ्रेंड्स होतो मग अचानक. आणि मग आपण पण त्याच्यासाठी ना इगो नसायला पाहिजे कुठल्याही नात्यात. मला वाटतं की तुमची कॉम्पिटिशन एकमेकांबरोबर नाहीये, जर असलीच तर बाहेर ठेवा ती कॉम्पिटिशन, एकमेकांबरोबर नका करू, कारण त्या इगो ठेवून नातं चांगलं समृद्ध नाही होऊ शकत.